हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या आयुष्यातील मोजकेच प्रसंग वगळता अनेक गोष्टी आपल्यापर्यंत पोचलेल्या नाही आहेत. शहाजीराजे भोसले यांचा हाच इतिहास लवकरच रणधुरंधर शहाजीराजे या पुस्तकाच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला जाणार आहे. या पुस्तकाचं लेखन पुणे येथे राहणारे इतिहास अभ्यासक, संशोधक अमर युवराज दांगट करत असून त्यांनी या पुस्तकाच्या समारोपाचं लेखन शहाजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळी म्हणजेच कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्ह्यातील होदीगिरे या गावी केलं आहे. याविषयी बोलताना अमर दांगट म्हणाले, छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, मात्र त्यांची प्रेरणा शहाजी राजांनी त्यांना दिली. मी मागील 5 वर्षापासून या विषयावर संशोधन करतोय. या पुस्तकाचं लिखाण करताना मी असंख्य फारसी, डच, पोर्तुगीज, इंग्रजांचे रेकॉर्ड्स तसंच तमिळ, कन्नड, संस्कृत, प्राकृत आणि मराठीतील सर्व संदर्भ घेतलेले आहेत. या कागदपत्रांचा अभ्यास केला आहे. आपल्याला छत्रपती शिवरायांचा इतिहास माहिती आहे, मात्र त्यांची पार्श्वभूमी फारसी माहिती नाही. माझ्या या पुस्तकाचा उद्देश ती पार्श्वभूमी सामान्य वाचकांपर्यंत घेऊन जाणं हा आहे. हे पुस्तक ऐतिहासिक दस्तऐवजाच्या आधारेच लिहिलं गेलं आहे. त्याला ऐतिहासिक स्थळांचाही स्पर्श व्हावा, महाराजांचा आशीर्वाद लाभावा यासाठी पुस्तकाच्या लेखनाचा समारोप शहाजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळी केला आहे.
इथं येण्याचं कारण म्हणजे रणधुरंधर शहाजीराजे भोसले यांचं मी अनेक वर्ष अभ्यास करून चरित्र आज पूर्ण केलं. त्या शेवटचे दोन शब्द मी या समाधीच्या शेजारी बसून लिहिले. इथं आल्यानंतर आता मला बोलताना सुद्धा मी भारावलो.